New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सामाजिक कार्यात अग्रस्थानी असलेल्या येथील आधार बहुउद्देशीय सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना आधार गौरव पुरस्काराने सन्मानित केले जाते. यंदाच्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून शुक्रवार 5 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता पुरस्कार वितरण सोहळा कृष्णानगर येथील आधार लायब्ररीत संपन्न होत आहे, अशी माहिती आधार संस्थेचे अध्यक्ष तौफिक मुजावर, बैतुलमाल कमिटी अध्यक्ष लतीफ गैबान, आधार लायब्ररीचे अध्यक्ष मेहबूब मुजावर, ईद फेस्टिवलचे उपाध्यक्ष नूर मोहम्मद बागवान, संस्था उपाध्यक्ष हारून पानारी यांनी दिली. दरम्यान, रमजान ईद निमित्त आधार बैतुलमाल कमिटीच्या वतीने याच दिवशी म्हणजे 5 एप्रिल रोजी गरजू लोकांना खीर मसाला साहित्य वाटप करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावर्षी संस्थेच्या वतीने ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर न्याय, डॉक्टर अब्दुल रझाक इसाक इप्पेरी वैद्यकीय, सरफराज शमशुद्दीन दाढीवाले अभियंता, मोहम्मद रफिक इब्राहिम मांगुरे शैक्षणिक, अमीन असलम रमदान आणि अमन मुजीब कुट्टे क्रीडा यांची आधार गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. तर फारुख अब्बास अत्तार यांना उत्कृष्ट संचालक पुरस्कार देण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण व खीर मसाला साहित्य वाटप समारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.